नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. हिंदी भाषेवरनं महाराष्ट्रामध्ये राजकारण आणि आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू झालेले आहेत. एकमेकांना चिमटे सुद्धा काढले जात आहेत. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे की नाही याच्यावरचा एक वेगळाच वाद सुद्धा रंगताना आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि त्याच्यावर सुद्धा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. पण जर आपण पाहिलं तर इथं ठाकरेंची सेना आणि मनसेना अशा दोन्हीमध्ये मराठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळेच हिंदीला किंवा हिंदी सक्ती करण्याला विरोध किंवा हिंदी सक्ती करण्यावर भाष्य करण्यासाठी दोनही पक्षांमध्ये एक प्रकारे स्पर्धा रंगलेली आहे. अशातच या स्पर्धेला राजकीय स्वरूप सुद्धा प्राप्त झालेलं आहे. त्या म्हणजे कशा पद्धतीनं हे राजकीय स्वरूप प्राप्त झालेलं आहे हे समजून घेण्याआधी एक महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, ती अगदी सुरुवातीलाच घेऊयात. आज म्हणजे काल ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांच्याकडनं आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. भाषेवर किंवा मराठी भाषेवर वरवंटा फिरवता कामा नये यासाठी राज ठाकरेंनी स्वतःची मतं मांडली होती आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं गोष्टी घडतायत याच्याबद्दलचा उल्लेख केला होता. त्याच राज ठाकरेंच्या मनसेकडनं आज एक महत्त्वाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी किंवा हिंदीसाठीचं आपलं धोरण ठरवण्यासाठीच्या हालचाली केल्या जातील. म्हणजे हिंदी सक्तीची करणं शाळेमध्ये याच्याबद्दल कसा विचार करायला हवा ही भूमिका तर राज ठाकरेंनी मांडलेली आहे, पण या व्यतिरिक्त पुढे पक्षाच्या दृष्टीनं कशी पावलं उचलायला हवीत यासाठीची चर्चा करण्यासाठीची बैठक किंवा त्या संदर्भामध्ये पुढे काय करता येईल याच्या संदर्भातली बैठक असल्याची माहिती समोर आली होती. आता जी काही साधारण शिवतीर्थावर बैठक झालेली आहे त्यानंतर संदीप देशपांडे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की अर्थात त्यांनी याबद्दलची माहिती दिली की राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्येच शिवतीर्थावरची ही बैठक आजची पार पडलेली आहे. टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. जे मराठी भाषेवर प्रेम करतात त्यांना भेटणार, म्हणजे फक्त मनसेच्या माध्यमातून हे आंदोलन पुढे चालू ठेवणार नाहीये मनसे, तर जे लोक मराठीसाठी काम करतायत, मराठी भाषेसाठी काम करतायत, मराठी टिकवण्यासाठी काम करतायत त्या सगळ्यांना जाऊन भेटणार. म्हणजे असं म्हणूया ते म्हणजे की वैचारिक लढा देण्यासाठीचा सुद्धा तयारी ही मनसेच्या माध्यमातून होत आहे याच्याबद्दलची कल्पना या संदीप देशपांडेंनी दिलेल्या प्रतिक्रियेतनं समोर येते. मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करू, एक देश एक भाषा संकल्पनेची गरज काय असं सुद्धा संदीप देशपांडे यांनी विचारलेले आहे. अर्थात जर आपण मगाशी मी काही ओझरते उल्लेख केलेले आहेत, हिंदी ही राष्ट्रभाषा आहे की नाही याच्यावरचा वाद आहे, हे यातलाच सगळा मुद्दा आहे. आणि इथं जेव्हा संदीप देशपांडे यांची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे त्यातनं काही महत्त्वाचे गोष्टी आपल्या लक्षात येत आहेत. ते म्हणजे की मराठी भाषेच्या लोकांना एकत्र करणार, मराठी भाषेसाठी काम करणाऱ्यांना एकत्र करणार, म्हणजे मनसेची आंदोलनाची स्टाईल जी आहे ती आतापर्यंत असं कशी होती तर खळखट्याक अशी होती, थेट तिथं जागेवर जाऊन फैसला करणं ही होती. पण त्याचबरोबर आता भाषेची लढाई ही वैचारिक पातळीवर सुद्धा लढली गेली पाहिजे, त्या दृष्टीनं मनसेकडनं हालचाली होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे मराठी भाषेचा मुद्दा अगदीच काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी घेतला होता, त्यानंतर मग बँकांमध्ये मराठी वापराच्या वर ज्या पद्धतीनं मनसेकडनं आग्रह धरला होता, आंदोलनं करण्यात आली होती, त्याच्याबद्दल एक प्रकारे आपण असं म्हणूयात की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मनसेच्या या आंदोलनाला आपण असं म्हणूयात की राज ठाकरेंनी एक दिशा देत असं म्हटलं की आता आपण याच्याबद्दलची पुढची भूमिका ठरवू आणि त्यानंतर मग बँकांमध्ये जाणारे मनसेचे कार्यकर्ते पाहणं म्हणजे पाहायला मिळाले नाहीत. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे मनसेचं मराठीसाठीचा जो संघर्ष आहे तो ऐन फॉर्मात असतानाच आता हा हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा समोर आल्यामुळे कुठेतरी भाषेचा लढा देत असताना वैचारिक लोकांना एकत्र, विचार असलेल्या लोकांना एकत्र घेऊन वैचारिक पातळीवर हा लढा देण्यासाठीचा प्रयत्न हा मनसेकडनं होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणूनच मनसेकडनं अशा पद्धतीनं जे मराठीसाठी काम करतायत त्यांना एकत्रित करून पुढची निर्णय किंवा त्या दृष्टीनं काम केलं जाईल असा आपण याचा अर्थ काढू शकतो. संदीप देशपांडेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शिवतीर्थावर पुढची भूमिका काय असेल मनसेची या सगळ्याबद्दलची, याच्यासाठीच्या गोष्टी ज्या आहेत त्या संदीप देशपांडेंकडनं देण्यात आलेल्या आहेत. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर मनसे असेल, ठाकरेंची शिवसेना असेल आणि सरकारमधले इतर पक्ष असेल, यांची हिंदी सक्तीच्या बद्दलची ही जी भूमिका आहे ती नेमकी कशी राहील, म्हणजे नेते तयार होतील पण त्या व्यतिरिक्त कार्यकर्ते, इतर मंत्री जे आहेत किंवा मग आमदार जे आहेत ते तयार होतील का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्थात प्रत्येक गोष्टीबद्दल प्रत्येकाचं एक वेगळं भूमिका असते. ही काही विधानभवन नाही की जिथं एक व्हीप काढल्यानंतर मग एक मुखानं, एक गोष्टीनं, एक दिलानं त्या गोष्टी कराव्या लागतील, भले आपण त्याच्याशी सहमत असो किंवा नसो, असं काही करता येणार नाही. हा पक्षापेक्षा वेगळी भूमिका घेतली जाऊ शकते आणि त्याच्याबद्दलचं समर्थन किंवा मग त्याच्यात त्याला विरोध हा पक्षातनं सुद्धा केला जाऊ शकतो वगैरे वगैरे गोष्टी. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे ते म्हणजे की याच हिंदी भाषेच्या सक्तीवरनं सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न हा मनसेकडनं करण्यात आलेला आहे. पण त्याचबरोबर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. संजय राऊतांकडनं हा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण त्याचबरोबर दुसरीकडे एक तुम्हाला व्हिज्युअल तिथे पाहायला मिळत आहे स्क्रीनवर, ते म्हणजे की शिवसेना भवनाच्या बाहेर समोरच्याच गल्लीमध्ये रस्त्यामध्ये एक मोठा बोर्ड लावलेला आहे आणि हा बोर्ड लावलेला आहे मनसैनिकांकडनं. या बोर्डवर लिहिलेला जर मजकूर पाहिला तर आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं जे राज ठाकरेंनी म्हटलं होतं ते तुम्हाला तिथं पाहायला मिळतंय बोर्डवर. आणि विशेष म्हणजे त्याच्यावर आणखीन काही मजकूर सुद्धा लिहिलेला आहे. याच्यामध्ये राज ठाकरेंचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय आणि ठळक अक्षरामध्ये आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असं लिहिलेलं पाहायला मिळतंय. पण त्याच्याबरोबर आणखीन सुद्धा काही महत्त्वाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुरेश भटांच्या कवितेच्या ओळी तिथं लिहिलेल्या आहेत. त्यात असं म्हटलंय, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मंदांध मंदांध तख्त फोडते मराठी, असं सुरेश भटांची जी कविता आहे ती म्हटलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काही गोष्टींचा म्हणजे जर आपण पाहिलं तर यशवंत किल्लेदारांच्या नावानं लागलेलं हे बॅनर आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना म्हणजे पोस्टकार्डासारखी एक प्रतिकृती आहे. आणि इथं त्यांनी आणखीन वरती एक मजकूर सुद्धा दिलेला आहे, ते म्हणजे की कशा पद्धतीनं साहित्यिकांची ही दूरदृष्टी राहिली आहे. पण त्याचबरोबर पण या आवाहनाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मग मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकार जबाबदार राहील. त्यामुळे सरकारनं लोकभावनेचा आदर करत हा निर्णय तात्काळ मागे घेण्याचे आदेश द्यावेत, ही मागणी आहे मनसेची. म्हणजे मनसेनं खरं तर त्यांची जी भूमिका आहे ती कालच स्पष्ट केलेली आहे, पण आता ही जाहीर पद्धतीनं अशा पद्धतीनं भूमिका मांडलेली आहे आणि ही मागणी त्यांची मुख्यमंत्री आणि मराठी भाषा मंत्री यांच्याकडे आहे असं सुद्धा त्यांनी इथं पोस्टकार्डाच्या माध्यमातून त्यांचं जे म्हणणं आहे ते मांडलेलं आहे. संघर्ष अटळ हे अगदी थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर संदीप देशपांडे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे, इथं लागलेल्या या बॅनरवरनं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे यातली एक गोष्ट सांगितली पाहिजे की सरकारनं लोकभावनेचा आदर करत हा निर्णय तात्काळ मागे घेण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा फक्त सरकारच जबाबदार राहील. हा जो काही संघर्ष होतोय त्याला, म्हणजे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यातनं निर्माण झाला तर मग त्याला सरकार जबाबदार राहील, कारण आम्ही मागणी केलेली आहे आणि ती मागणी मान्य केली गेली पाहिजे सरकारकडनं, असं मनसेचं एकंदरीत मत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर म्हणजे अगदी थोड्या सुरुवातीलाच आपण थोडं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आज सकाळी जी प्रतिक्रिया आलेली आहे संजय राऊतांकडची ती सुद्धा समजून घेऊया आणि त्याचबरोबर अजित पवार काय बोलले होते याच्याबद्दलची सुद्धा माहिती घेऊया आणि त्यानंतर आत्ता हा हिंदीचा मुद्दा कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतो यावर आपण भाष्य करूया. तर सगळ्यात आधी संजय राऊत काय म्हटले होते, कारण त्यांनी राज ठाकरेंना डिवचलेलं आहे, थेट सागर बंगल्यावरूनच तुमच्या ट्विटचा मजकूर आलाय अशा शब्दामध्ये त्यांनी राज ठाकरेंना डिवचलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त त्यांनी तुम्ही हिंदू आहात की मराठी आहात ही गोष्ट आधी एकदा स्पष्ट करा किंवा आधी एकदा ठरवा असं म्हणत म्हणजे जे राज ठाकरे आहेत त्यांच्याबरोबरच मनसेला सुद्धा डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे संजय राऊत ते ऐकूयात आणि त्यानंतर अजितदादांची याच्यावरची प्रतिक्रिया कशी होती ते सुद्धा ऐकूयात.
नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका. अमित शहाना इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू नका. ही त्यांची सोय करतायत ते, मोदी आणि शहांची आणि त्यांच्या इतर लोकांची, की त्यांना इंग्रजी येत नाही, त्यांना अन्य भाषा येत नाही.
त्यांना हिंदीही मोडकं तोडकं येत आहे. अमित शहाचं हिंदी ऐका तुम्ही. म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती हे बरोबर नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, खास करून मुंबई, जी हिंदी सिनेसृष्टीचं प्रमुख ऊर्जा आहे, जिथून हिंदी सिनेमा बनतो, जिथे हिंदी भाषेचा उगम होतो, तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करता? तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक
नाशिक प्रकरणामुळे.
हे नाटक आहे. कुठला तर एक पक्ष हिंदीची मागणी करतो, मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाजी पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उठले कधी, लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. इतकी तत्परता असू शकते का? मराठीविषयी प्रेम आहे ना आम्हाला, पण दुसऱ्या भाषेचा आम्ही द्वेष करणार नाही, पण लादू नका विद्यार्थ्यांवरती हे ओझं लादू नका, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राला, मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही. ये नौटंकी है ना राजनीति की, बंद करिए. ये वहां से स्क्रिप्ट आता है सागर बंगले से या एकनाथ शिंदे के. वो परसों एकनाथ शिंदे आए थे ना अमरसपुरी खाने को, हाँ, तो ये नया पूरी भाजी खा लिया कैफे हाशी में, कैफे में. देखिए, आप पहले जनता को बताइए आप क्या है. आप दर दिन एक नया शगुफा छोड़ते हो, मैं ये हूँ, मैं वो हूँ, मैं हिंदी हूँ, मैं मराठी हूँ, मैं हिंदू हूँ. कितने बार आप कपड़े बदलोगे, लिबास बदलोगे? एक बार बदल दो, नहीं तो निकाल दो सब. ये जो है दो लोग, फडणवीस और एकनाथ शिंदे, ये आपको नंगे कर रहे हैं दर दिन आकर. आपका कोई खुद का राय है क्या नहीं? जब कोई बीजेपी का नेता आता है, दूसरे दिन आपकी भूमिका बदल जाती है. जब कोई एकनाथ शिंदे वाला आदमी आता है, आपकी भूमिका बदल जाती है. उससे लोग आपकी मजा ले रहे हैं, लोग मजा कर रहे हैं, एंजॉय कर रहे हैं, एंटरटेनमेंट हो रहा है. ये ठीक नहीं है किसी भी पार्टी के लिए. मैं किसी पार्टी का नाम नहीं ले रहा हूं.
आता टीका टिप्पणी सुरू झालेली आहे हिंदीची सक्ती.
काय सध्या कोणाला उद्योग नाही आहे. मराठी आपली मातृभाषा आहेच, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. प्रत्येक राज्याला आपली आपली जी काही मातृभाषा असते त्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, ती टिकली पाहिजे. आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. खूप वर्ष हे प्रकरण दिल्लीमध्ये पडून होतं, परंतु कुणी करण्याचं धाडस दाखवलं नाही. ते NDA सरकारने दाखवलं, मोदी साहेबांनी दाखवलं आणि त्याचे कार्यक्रम पण आम्ही त्या ठिकाणी घेतले. आता मराठी भाषा भवन मरीन ड्राईव्हला अतिशय चांगल्या प्रकारची वास्तू आम्ही त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. प्लॅन सगळा तयार झालेला आहे, निधीची कुठलीही कमतरता नाही.
आणि हे करत असताना जसं जगात मॅक्झिमम भाषा चालते ती इंग्रजी चालते, त्याच्यामुळं तुमच्या आमच्या कुणाच्याही घरात नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्यामध्ये हिंदी पण चालतं. काही जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे, मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच ते वेळ घालवतात.
आंदोलन करणार आहेत आज सगळे ते.
आणि इंग्रजी ही जगात बहुतेक देशामध्ये चालते, त्याच्यामुळं ती पण भाषा आली पाहिजे. अशा तिन्ही भाषेला महत्त्व आहे, पण शेवटी आपली स्वतःची मातृभाषा तिला नंबर 1चं स्थान आहे.
तर आत्ता अजितदादांनी असं म्हटलं ते म्हणजे की ज्यांच्याकडे काही काम नाहीत ते असे वाद घालतात. दुसरीकडे संजय राऊतांनी एक प्रकारे राज ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंच्या मनसेकडनं सध्या हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये जर का आपल्याला संघर्ष करायचा तर कशा पद्धतीने असावा याची दिशा ठरवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर सरकारला सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो तेव्हा नेमकं हे लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या सक्तीवरनं राजकारण सुरू झालेलं आहे. आता अर्थातच महाराष्ट्राची भाषा मराठी असं काही दिवसांपूर्वी जे नेते म्हणत होते, महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे असं सांगणाऱ्या या नेत्यांकडनं साहजिकपणे या सगळ्याच्या अनुषंगानं बोललं जाणं, व्यक्त होणं या गोष्टी आल्याच. पण महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जसं संजय राऊत म्हणतायत त्याप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगानं या नेत्यांकडनं या प्रतिक्रिया येत आहेत का आणि निवडणुकीच्या अनुषंगानं नेत्यांची पुढची रणनीती ठरेल का? एखाद्या पक्षाचा राजकीय अजेंडा हा ठरलेला असतो, त्यांचे विषय ठरलेले असतात आणि त्यानुरूप पक्ष काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण त्याची ग्रॅव्हिटी किती असणार, त्या गोष्टी कशा पद्धतीनं राबवल्या जातील, किती त्याचा प्रभाव असेल, या गोष्टी ठरतात ते म्हणजे की निवडणुका किती दिवसांवर आहेत. अर्थात निवडणुका काही 4-5 दिवसांवर, 1-1.5 महिन्यांवर नक्कीच नाही आहेत, पण तरीसुद्धा निवडणुकांसाठी साठीची पार्श्वभूमी तयार करण्यासाठीची सुरुवात या आधीच झालेली आहे आणि त्याचाच हा भाग होऊ पाहतोय का हिंदीची शाळांमध्ये केलेली सक्ती. याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की शिक्षक संघटना, पालक संघटना, विद्यार्थी संघटना यांची मतं सुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत आणि त्यानंतर या विषयाचं राजकारण व्हायला हवं की नको हे राजकारणी ठरवणार आहेत का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण सर्वसामान्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, सर्वसामान्यांचं याच्याबद्दलचं मत काय ही गोष्ट स्पष्ट झाल्यानंतर राजकारण्यांचं राजकारण त्या दृष्टीनं कशा पद्धतीनं असेल किंवा कुठल्या दिशेनं जाईल किंवा किती काळ राहील या गोष्टी सुद्धा अवलंबून आहेत. आता येऊयात पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे. तर आपण जर पाहिलं तर बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा संदर्भ आहे असं म्हटलं जात आहे. हिंदीची सक्ती आत्ताच का करण्यात आली, एक देश एक भाषा हा निर्णय आत्ता कशाला किंवा आत्ता हा अट्टाहास कशाला असा जो सवाल उपस्थित झालेला आहे तो यातनंच झालेला आहे. प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर निवडणुका आहेत आणि निवडणुकांमध्ये इथले जे मतदार आहेत त्यांना खुश करण्यासाठी आणि त्याचबरोबर इथल्या मतदारांना कशा पद्धतीने एका विशिष्ट विचारांच्या विशिष्ट भाषेला प्राधान्य देणाऱ्या पक्षाला मतदान करणं हे गरजेचं आहे हे सांगण्याचा असा दुहेरी हेतू ठेवून इथं या पद्धतीनं सक्ती केल्याचा आरोप केला जातोय. आता विरोधकांकडनं होणाऱ्या या आरोपात तथ्य आहे का? तर हो, उत्तर प्रदेशातनं बिहारमधनं आलेले जे हिंदी भाषिक आहेत ते इथं मतदान करणारे काही जण आहेत. सगळ्यांचंच काही मतदान बिहारमध्ये आहे, तिथं उत्तर प्रदेशात आहे असं नाही, तर काही जण जे आहेत ते इथं मतदान सुद्धा करतात आणि त्या मतदारांना आकृष्ट करण्यासाठी, त्या मतदारांना आपल्या बाजूला वळवण्यासाठीचे प्रयत्न हे पक्षांकडनं केले जात आहेत. त्यातल्या त्यात जर आपण पाहिला तर हा जो कोर वोटर आहे हिंदी भाषिकांचा तो मोठ्या प्रमाणावर भाजपला मतदान करणार आहे. इथं महाराष्ट्रात मराठी भाषा असली पाहिजे, मराठी माणसांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे असं सगळी सगळी गणितं जरी लक्षात घेतली तरीसुद्धा जी डिसाइडिंग फॅक्टरमध्ये राहू शकतील अशी जी हिंदी भाषिकांची मतं आहेत ती मिळवून कुठेतरी या निवडणुकीवर आपलं अधिराज्य असावं यासाठीचे प्रयत्न होतील आणि होताना आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे दोन्हीकडनं होतील. मराठी भाषिकांचे जे मराठी भाषिक जे आहेत, मराठी मतदार जे आहेत त्यांना आपल्या बाजूनं वळवणं यासाठीचे प्रयत्न होतील, ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मी जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आजचा हा मुद्दा नाही, मराठी भाषिकांना, मराठी मतदारांना गोंजारण्यासाठी, अंजारण्यासाठी शिवसेना, मनसे यांनी आपापले कार्यक्रम राबवलेले आहेत. विशेष म्हणजे की मराठी माणसांसाठी लढा देणारे पक्ष म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. भाजपनं सुद्धा आपण कसे मराठी माणसांचा देखील पक्ष आहोत किंवा मराठी माणसांचाही आपण पक्ष आहोत असं सांगण्याचा प्रयत्न अगदी काही महिन्यांपूर्वी केला होता. म्हणजे निवडणुकांची जेव्हा धामधूम होती तेव्हा केला होता. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर याचा प्रामुख्यानं उल्लेख झाला होता ते म्हणजे वरळी विधानसभा मतदार संघामध्ये जेव्हा जेव्हा भाजपकडनं कार्यक्रम आखला जायचा अगदी या फुटीनंतर, तेव्हा तेव्हा मराठी माणसांना खुश करण्यासाठी, मराठी माणसांना आपल्या बाजूनं वळवण्यासाठी वरळी विधानसभा मतदार संघामध्ये भाजपचे हे कार्यक्रम घेतले जातात असा जेव्हा आरोप झाला होता तेव्हा भाजपकडनं सांगितलं होतं की आम्ही आजच किंवा आत्ताच किंवा याच भागात फक्त मराठी जनांना आपल्या बाजूनं आहोत वळवण्यासाठीचा प्रयत्न नाही, तर भाजप हा देखील मराठी भाषिकांसाठी, मराठी माणसांसाठी काम करणारा पक्ष आहे. एकंदरीतच काय तर निवडणुकांच्या दृष्टीनं विचार केला तर इथला मराठी मतदार हा महत्त्वाचा आहेच, पण त्याचबरोबर कुठेतरी ज्या संख्येने हिंदी मतदार इथं महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये विशेषत्वानं आहेत, विशेषत्वानं मुंबईमध्ये आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा जो मुद्दा आहे किंवा हे जे धोरण आहे हिंदी सक्तीचं करणं शाळांमध्ये पहिली ते पाचवीच्या वर्गांमध्ये, हा मुद्दा महत्त्वाचा राहणार आहे. आता या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जो संघर्ष सुरू झालेला आहे त्याच्याकडे कशा पद्धतीनं पाहायला हवं, तर दोन्हीही पक्ष हे मराठी भाषेसाठी काम करतात आणि दोन्ही पक्षांची भूमिका आपल्याला साधारण आता सारखीच वाटते आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की यात काही वावगं असता कामा नये, कारण मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या पक्षांकडनं आता सक्ती झालेली आहे हिंदीची, याच्यावर त्यांच्याच पद्धतीनं प्रतिक्रिया येणार. हा, पण एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न नक्की केला जाऊ शकतो. आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी आपण जसं पाहिलं त्याप्रमाणे की संजय राऊतांनी राज ठाकरे यांना कशा पद्धतीनं निशाणा लगावलाय, म्हणजे तुम्हाला कोणी भेटून गेलं की त्यानंतर तुमची दिशा बदलते. वास्तविक पाहता तुम्ही अशा पद्धतीनं जी भूमिका घेतात त्यामुळे तुमचं हसं होतंय असं संजय राऊतांकडनं सांगितलं जातंय किंवा बोललं जातंय. त्यातनं संघर्ष जो आहे तो अधिक टोकाला जाऊ शकतो ही गोष्ट आहे. पण ती शिवसेना आणि मनसे म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामधला संघर्ष टोकाला जाऊ शकतो. आता हे डिवचण्याचं कारण एकनाथ शिंदेंची त्या दिवशीची भेट आहे का, तर हो, त्याची किनार सुद्धा या डिवचण्याला आहे आणि ती असणारच आहे. पण या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंची बरोबर सरकारविरोधी भूमिका याच्याकडे सुद्धा अंगुली निर्देश करण्यात येतो आहे. आता सरकारविरोधी भूमिका म्हणण्यापेक्षा मराठी भाषेला असणारा त्यांचा आग्रह आणि तिथं अशा पद्धतीनं हिंदी भाषा महाराष्ट्रात सक्तीची करणं याला त्यांचा साहजिकच विरोध असेल. पण या विरोधाच्या दृष्टीनं जर आपण विचार केला आणि मागच्या काही दिवसांपूर्वी जर रंगलेली चर्चा बघितली की एकनाथ शिंदे आणि मनसे किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना आणि मनसे हे एकत्र येऊन निवडणुका लढवू शकतील, मग ते मुंबईसाठी नाही तर मुंबई बाहेर इतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तिथं अशा पद्धतीने युती पाहायला मिळेल. याच परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईसाठीची मनसेची जी भूमिका आहे ती वेगळी असेल आणि महाराष्ट्रासाठी वेगळी असेल, असं होईल का, तर शक्यता त्याची कमी आहे. कारण जर आपण पाहिलं तर सरसकट सगळ्यासाठी मराठीच्या भाषेचा जो म्हणजे मराठी भाषेसाठी राज ठाकरे आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहेत, राज ठाकरेंचे नेते आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहेत. मग आता सरकारमध्ये असलेल्या एकनाथ शिंदेंनी तर सांगितलं होतं की मी जेवणासाठी जातोय, ही सदिच्छा भेट आहे, पण याच्या मागे युतीच्या चर्चा होत्या असं सुद्धा म्हटलं जातंय. अशी जर परिस्थिती असेल तर मग एकनाथ शिंदे जे सरकारमध्ये आहेत त्यांचं आणि राज ठाकरे यांचं पुढे सख्य जमू शकेल का, यांचं पुढे राजकीय आपण म्हणूयात की राजकीय मनोमिलन होऊ शकेल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. अर्थात निवडणुकांच्या आधी नंतरपर्यंत आपल्या भूमिका बदलल्या जातात आणि त्या बदलाव्या लागतात आणि त्या बदलून राजकारण सुद्धा करावं लागतं, हे आपल्याला पाहता येईल असं वाटतंय. सध्या तरी मराठी भाषेचा मुद्दा हिंदीच्या सक्तीमुळे पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतोय. याच्या आधी कुठली भाषा वापरायची, कुठे वापरायची, कशा पद्धतीने सक्ती केली गेली याच्यावरनं मारहाण झालेली आपण पाहिलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण पाहतो ते म्हणजे की हिंदीच्या सक्तीमुळे जर आपण पाहिलं तर या सगळ्याचा थोडासा रेफरन्स मागे गेला द्यायला झालं तर ज्या हाणामाऱ्या झालेल्या आहेत की हे हिंदी भाषिक आहेत आणि हे मराठी माणसांवर अन्याय करतात. अगदी सुरुवातीला कल्याणचा जो कुटुंबियांमध्ये झालेला राडा होता तो, त्यानंतर एका महिलेला इथं हिंदी बोलावं लागेल किंवा मग इथं मराठी चालणार नाही यासाठी धरलेला आग्रह आणि त्यानंतर मग झालेली हाणामारी, या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर हिंदीच्या भाषेवरनं आत्तापर्यंत घडलेल्या घटना आणि आता थेट तशाच पद्धतीनं हिंदीची सक्ती ही सरकारनं केली आहे का असा विचार करायला वाव आहे. पण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की भाषा सक्ती करण्यात आलेली आहे. त्यातली पहिली भाषा ही मराठी, इंग्रजी यांची सक्ती असतानाच आता तिसऱ्या भाषेची सक्ती करण्यात आलेली आहे. सरकारकडनं याच्याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या जातील, या राबवण्यासाठी काय त्याच्या मागची त्यांची भूमिका आहे या गोष्टी देखील सांगितल्या जातील. पण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं या भाषेची सक्ती केल्यामुळे मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे, होतो आहे आणि केला जातोय आणि तो करत राहिला जाईल. आणि त्याचं कारण पुन्हा एकदा आहे ते म्हणजे मराठी प्रेम, मराठी माणसांसाठीचं इथलं असलेलं राजकारण, मराठी माणसांच्या मराठी मतदारांवर सध्या निवडणुकांचा जो काही बेस राहू शकतो त्या दृष्टीनं या गोष्टी आपल्याला होताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा खरं तर सकाळी मी याचा उल्लेख केला होता, भाषेचा आपण म्हणजे उल्लेख करतो आहोत म्हणून, तर सुप्रीम कोर्टामध्ये मराठीच्या शेजारी एका फलकावर लिहिलेल्या उर्दू भाषेच्या संदर्भातली जेव्हा याचिका आली होती तेव्हा सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं होतं ते म्हणजे की भाषा ही म्हणजे भाषेची विविधता जी आहे ती एन्जॉय केली पाहिजे, ती स्वीकारली पाहिजे आणि दुसरीकडे भाषा ही नागरिकांमध्ये तंट्याचं कारण बनता कामा नये असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. बरोबर या हिंदीच्या सक्तीनं आणि मराठी भाषेच्या प्रेमापोटी अशा पद्धतीची सक्ती किंवा तंट्याचं कारण होऊ शकते का भाषा, हे बघणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी राजकीय तंट्याचं कारण मात्र ही भाषा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पण याच्या पुढे रस्त्यावर म्हणजे सर्वसामान्य माणसं उतरून तो तंटा व्हायला नको याच्याबद्दलची काळजी मात्र सरकारकडनं घेतली जाईल का, की हे जे धोरण आणलेलं आहे सरकारनं त्याच्याबद्दल नवीन निर्णय घेण्याच्याबद्दलच्या हालचाली किंवा या धोरणाच्या अनुषंगानं काही इतर महत्त्वाच्या गोष्टी ॲड करण्याच्या संदर्भातल्या हालचाली किंवा निर्णय या सरकारकडनं महाराष्ट्रात घेतल्या जातील का, हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान हे जे राजकीय संघर्ष आहे तो आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातही निवडणुकांच्या संदर्भातली म्हणजे निवडणुकांची नांदी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. पक्षाच्या दृष्टीनं आपली प्रतिमा लोकांसमोर नेणं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि राहणार आहे. पण संघर्षामध्ये कोण कशा बाजूनं योग्य पद्धतीनं हा संघर्ष करतं आणि योग्य पद्धतीनं हा राजकीय लढा लढतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं राहील आणि त्याच्यावरच पक्षाच्या दृष्टीनं, राजकारणाच्या दृष्टीनं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की निवडणुकांच्या दृष्टीनं समीकरणं बदलताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अर्थात असो, आपण या सगळ्याबद्दलची एक छोटेखानी चर्चा आणि महत्त्वाचे अपडेट्स देण्याचा प्रयत्न केला होता. तर या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स मुंबई तकवर व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहेत. काय काय आतापर्यंत कोण कोण या संदर्भात कुठे कुठे कशा पद्धतीनं बोललेलं आहे हे जर तुम्हाला वाचायचं असेल एकत्रितपणे तर mumbaitak.in आपल्या वेबसाईटवर नक्की वाचा. सोशल मीडियावर सुद्धा मुंबई तकला फॉलो करू शकता. आवडलेले व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स सोडा, तुमचे प्रश्न ठेवा आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठल्या मुद्द्यांवर तुम्हाला चर्चा ऐकायला आवडते याच्याबद्दल सुद्धा तुमचं मत नक्की मांडा. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.